शेतकरी बंधूंनो, सध्या शेतकरी बांधवांना भेडसावणारा प्रश्न म्हणजे कांद्यावरती आलेला पीळ रोग. कांद्याचा ह्या पद्धतीने पीळ रोग येतोय, कांद्याला पीळ पडतोय, माना लांबतायत आणि कांद्याची साईज होत नाही, पात वाढते पण साईज होत नाही, किंवा जो दांड आहे तो दांड लांबलेला आहे. याच्यावरती सध्या याचं कारण म्हणजे सतत पडणारा पाऊस, माघारी मान्सून, ढगाळ हवामान, दा वातावरणामध्ये दमटपणा, कधी सावली कधी ऊन, सकाळी पडणारा दव, पावसामुळे येणारं धुकं, ह्या सगळ्यामुळे काय झालं, कांदा पिकावरती पीळ आलेला आहे. हा पीळ कसा कंट्रोल करायचा, त्याच्यासाठी एकच फवारणी घ्या, बायर कंपनीचं एव्हरगोल्ड, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक टॉनिक इसाबियन आणि त्याच्यामध्ये सिलिकॉन बेस्ड स्टिकर किंवा एक सिलिकॉनची फवारणी घ्या. हे तिन्ही चारीचं कॉम्बिनेशन करा. पुन्हा सांगतो, बायर बायर कंपनीचं एव्हरगोल्ड घ्या बारा मिली प पंधरा लिटरच्या पंपासाठी, त्याच्यानंतर इसाबियन दोन मिली प्रति लिटर पंपासाठी, त्याच्यानंतर एक स्टिकर घ्या. स्टिकर जर सिलिकॉन बेस्ड स्टिकर घेत असाल तर अर्धा मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये घ्या, किंवा स्टिकर म्हणून स्प्रेडर जर घेणार असेल, नॉन सिलिकॉनचं स्टिकर असेल तर सिलिकॉनची दुसरी फवारणी घ्या त्याच्यामध्ये. आणि अशा पद्धतीनं आपला कांदा पिकाचा जो पीळ रोग आहे हा पीळ रोग शंभर टक्के नियंत्रणात येईल.